Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत पुलाव. तर यासाठी एक बटाटा, थोडेसे वटाणे, त्याच्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, लसूण, मिरची, मसाल्यामध्ये वेलची आहे, मिरे आहेत, दालचिनी आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आता बनवायचं आहे. तर थोड्या वेळासाठी ना मी ऑलरेडी एक ग्लास तांदूळ जो धुवून थोडासा भिजत ठेवला होता आणि नंतर त्याच्यातलं पाणी काढून टाकलं. आता आपल्याला छान कढईमध्ये बनवतोय म्हणजे कसा की मोकळा बनतो. तर याच्यासाठी मी इथे 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त ठेवायचं म्हणजे काय की आपला पुलाव जो आहे ना तो एकदम छान सॉफ्ट पण होतो आणि चिटकत नाही, एकदम मोकळा होतो. त्याच्यासाठी पहिले तर तेल खूप चांगलं गरम झालं पाहिजे, कारण की तडका चांगला लागला पाहिजे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मोहरी आणि त्यानंतर जिरे. आता मसाल्यामधून जे जे मसाले आपण घेतले ते सगळे टाकायचे आहेत. थोडी दालचिनी आहे, तमालपत्र आहे, त्यानंतर लवंग आहे आपल्याकडे, मिरे आहेत आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही मसाले टाकायचे असतील तेही टाकू शकता. पण खूप जर गरमी होत असेल तर मसाल्यांचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं किंवा छोटे मुलं असतील खाणारे तर पोट आग नको पडायला म्हणून. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जो मी लसूण घेतला होता, कुटला होता तो टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ना मस्तपैकी असे क्रिस्पी होऊ द्यायचे आहेत. आणि नंतर कांदा, उभा कांदा कापलेला आहे. तुम्हाला हवं असेल कांदा थोडा जास्त घ्या, मी थोडासा जास्त कांदा घेते, त्याने पुलाव जास्त चांगला लागतो म्हणून. आणि उभा बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो जे आहेत ते पण टाकणार आहोत. पहिले आपण हे सगळ्या गोष्टी मिक्स करूया, कारण की मसाले आहेत ना ते पण व्यवस्थित भाजले गेले पाहिजे, तळले गेले पाहिजे, कारण की त्याचा पण खूप चांगला फ्लेवर येतो जेव्हा आपण पुलाव खातो. आणि खूप महत्त्वाचं आहे की आपण याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि खूप आपल्याला लाल नाही करायचा कांदा, पण त्याचा थोडासा कलर टेक्स्चर चेंज होईपर्यंत आपल्याला याला थोडंसं तेलामध्ये चांगल्यापैकी परतवून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर मग आपण टोमॅटो टाकणार आहोत. तर थोडासा वेळ लागतो या गोष्टींना. आता यानंतर आपण ही मिरची आहे ती टाकणार आहोत. थोडीशी तिखट असेल तर मग कमी टाका आणि फिक्की असेल जास्त टाकले तरी काही हरकत नाही आहे. यानंतर आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो मी एकच घेतला आहे, कांदे मी 3 घेतले होते, छोटे छोटे मीडियम साईजचे 3 कांदे आणि टोमॅटो मात्र एकच. आणि हे पण व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, मस्तपैकी मिक्स झाला पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता की कांदे जे आहे ना त्याच्या पाकळीनी पाकळी सुट्टी झाली आहे. कलर खूप किंवा असा मी ब्राउनिश नाही केलेला, तोही अगदी मीडियम फ्लेम किंवा एकदम लो फ्लेमवर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे काय की जळणार पण नाही आणि चांगला एक टेक्स्चर आणि खूप छान असा स्मेल आपण जेव्हा पुलाव बनवतो ना त्यावेळेससुद्धा किचनमध्ये यायला सुरुवात होते.
तर हे सगळं झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे व्हेजिटेबल्स आपण टाकणार आहोत, जसं की याच्यामध्ये मी फक्त वाटाणे, बटाटे टाकलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये अजून काही टाकायचं असेल, काही जण पनीर टाकतात, काही कॉर्न्स टाकतात, काही जण वेगवेगळे ज्या भाज्या असतात त्यांना जे आवडतं तेही टाकू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मी टाकलेल्या आहेत आणि याच्यानंतर पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना साधारण इथे मी 1 ग्लास पहिले मी पाणी टाकून घेतलं आहे. जितकं तुमच्याकडे ओपन, आता कारण की मी कढईमध्ये टाकते ना त्यामुळे, तर जितकं तुमचं तांदूळ आहे त्याच्यापेक्षा डबल पाणी असलं पाहिजे. पण माझा एक्सपिरियन्स असा आहे का त्याच्यापेक्षा जास्तच पाणी लागतं ज्यावेळेस आपण ते कढईमध्ये बनवतो, आणि डिपेंड्स की आपण कुठल्या प्रकारचा तांदूळ वापरतो आहे. तर कधीकधी काही तांदूळ असतात जे जास्त पाणी घेतात, तर लागता लागता तसं तुम्ही पाणी टाकू शकता. आणि इथे मी साधारण अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. पाणी मी इथे 2 ग्लास जे आहेत ते टाकलेले आहे. चांगलं व्यवस्थित याला उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे काय की आपला जो तांदूळ आहे ना तो व्यवस्थित असा फुगेल. आणि शक्यतो गरम पाणी टाका, जेव्हा तुम्ही सेकंड टाईम टाकणार आहात त्यावेळेस गरम पाणी टाकायचं. आणि आता याच्यावर कोथिंबीर पण टाकू शकता, आत्ता टाकली तरी चालेल किंवा मग तुम्ही गार्निशिंग करताना टाकली तरीही काही हरकत नाही आहे. आत्ता टाकली म्हणजे काय की त्याचाही फ्लेवर याच्यामध्ये मिक्स होईल, बाकी विशेष असं काही नाही. आता बघा छानपैकी पाण्याला उकळी आलेली आहे. जे तांदूळ आहेत ना आपले ते आपण याच्यामध्ये टाकूया. आणि खूप तांदूळ हलवायचा नाही, कारण की बासमती तांदूळ खूप नाजूक असतो, पटकन तुटतो आणि खूप ओव्हरकुक पण नाही करायचा. म्हणून पाण्याचं प्रमाण पण जसं जसं पाहिजे तसं तसं टाकायचं. मेक शुअर की गरम पाणी टाका जेव्हा ॲड करायची गरज पडेल, थंड पाणी टाकू नका, नाहीतर भात फुगत नाही. आता व्यवस्थित त्याला उकळी आली आहे, आपण याला ठेवून देऊ झाकण आणि आपण मधून मधून चेक करत राहायचं आहे एक 5-5 मिनिटानंतर. आता हे बघा याला मी ओपन करते आहे आणि अजूनही आपला जो भात आहे तो पूर्णपणे शिजलेला नाही आहे आणि खाली मला पाणी तसंच दिसतंय. तर मी पुन्हा झाकून ठेवला होता आणि 10 मिनिटानंतर पुन्हा बघते तर अजूनही पाणी आहे, पण तो जास्त फुगलेला आहे. आता ह्यावेळेस पुन्हा मी याच्यावर झाकण ठेवेल आणि मग बघूया. इथे माझी भाजी पण रेडी आहे, तुम्हाला हवी असेल ती भाजी तुम्ही बनवू शकता. इथे मी हुसळची भाजी टाकलेली होती, तर मटकी याचा पण व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, कारण की हुसळ आणि पुलाव याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं म्हणून मला ते खूप आवडतं, तर ते मी बनवलेलं आहे. आणि साईड बाय साईड इथे पुलावची पण तयारी होती आहे. तर आता पूर्णपणे आपला पुलाव रेडी आहे आणि एकदम एक एक दाणा तुम्हाला मोकळा दिसत असेल आणि पूर्ण भाजी अशी वरती आलेली सुद्धा तुम्हाला दिसत आहेत. म्हणजे ज्या भाज्या असतात ना त्याच्यामध्ये तुम्ही गाजर पण ॲड करू शकता, ते पण छान लागतं.
आता थोडंसं भाताचे शीत जे आहे ना ते मी साईडला काढून ठेवले होते आणि हे बघा खूप इझिली ते स्मॅश होत आहे. आपल्याला ओव्हर कुक नाही करायचं, नाहीतर मग ते खाली जळू पण शकतं. आता इथे मी गॅस बंद करून टाकेल आणि पुन्हा याच्यावर झाकण ठेवेल, कारण की जी वाफ आहे ना त्या वाफेमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपला भात शिजला जातो. आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही ते गरम गरम सर्व करा आणि खायला सुरुवात करा. हा भात उरला तर दुसऱ्या दिवशीसुद्धा खायला तितकाच टेस्टी लागतो, मला खूप आवडतो. आणि अशा पद्धतीने आपला हा पुलाव जो आहे तो रेडी झालेला आहे. पुलावबरोबर तुम्ही पालकची भाजी खाऊ शकतात किंवा कुठलीही ग्रेव्हीची भाजी, इवन पनीरची भाजी असेल तेही खाऊ शकतात. लहान मुलांना नक्की द्या, कारण की हे खूप हेल्दी आहे आणि नुसताच दिला तरीही चालेल, कारण की तो खायला पण तितका टेस्टी लागतो, ॲज वेल ॲज त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या पण आपण इन्क्लूड करत असतो. त्यामुळे लहान मुलांना नक्कीच द्या. मसाला जो आहे ना लवंग वगैरे तो काढून ठेवायचा. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि असाच पुलाव तुम्ही आपल्या घरी नक्की करू.